नमस्कार. कधी विचार केलाय की आपली इतकी मोठी शिक्षण व्यवस्था ती नक्की चालवतं तरी कोण? चला, आज आपण याच प्रश्नाच्या मुळाशी जाऊया. अगदी मुलांच्या दप्तरातल्या पुस्तकांपासून ते त्यांना शिकवणाऱ्या शिक्षकांच्या ट्रेनिंगपर्यंत या सगळ्यामागे एक मोठी यंत्रणा काम करत असते. कोण आहेत हे शिल्पकार जे हे सगळं घडवतात?
चला तर मग पाहूया हा सगळा डोलारा उभा कसा राहतो. आपण आधी शिक्षणाचा राष्ट्रीय आराखडा म्हणजे तो ब्लूप्रिंट समजून घेऊ. मग याचं प्लॅनिंग आणि ॲडमिनिस्ट्रेशन कोण बघतं, शिक्षकांना ट्रेनिंग कोण देतं, यात काही ग्लोबल मदत पण आहे का, आणि हो, सायंटिफिक रिसर्चमध्ये पुढे कोण आहे, हे सगळं पाहणार आहोत. आणि शेवटी या पूर्ण सिस्टमचं भविष्य काय यावरही बोलूया.
बरं, तर सगळ्यात आधी सुरुवात करूया त्या संस्थेपासून जी आपल्या शिक्षणाचा मूळ पाया म्हणजे तो नॅशनल ब्लूप्रिंट तयार करते.
ही संस्था म्हणजे N C E R T. हे नाव आपण सगळ्यांनीच ऐकलंय, नाही का? म्हणजे National Council of Educational Research and Training. खरं तर एकोणीसशे एकसष्टमध्ये ही संस्था सुरू झाली आणि हीच आपल्या शालेय शिक्षणातली सगळ्यात मोठी, सर्वोच्च संस्था आहे. तिचं मुख्य काम आहे सरकारला पॉलिसी बनवण्यासाठी सल्ला देणं आणि मदत करणं.
आणि एन सी ई आर टीचं काम ते तर आपल्या रोजच्या आयुष्यात दिसतं. शाळेत आपण जी पुस्तकं वाचतो ना, ती सगळी ह्याच संस्थेने तयार केलेली असतात. एवढंच नाही तर पूर्ण देशासाठी सिलॅबस काय असेल, शिक्षकांना ट्रेनिंग कसं द्यायचं आणि एन टी एस सीसारख्या महत्त्वाच्या परीक्षा घेणं, हे सगळं एन सी ई आर टी बघते. त्यांचं ब्रीदवाक्य पण किती छान आहे, शिक्षणातून शाश्वत जीवन.
ठीक आहे, म्हणजे आराखडा तर N C E R T बनवते, पण एवढी मोठी सिस्टम चालवायची म्हणजे प्लॅनिंग, ॲडमिनिस्ट्रेशन हे सगळं कोण सांभाळतं? चला, ते जाणून घेऊया. म्हणजे विचार करा, ह्या एवढ्या मोठ्या एज्युकेशन मशिनरीची ग्रँड स्ट्रॅटेजी कोण ठरवत असेल आणि जे लीडर्स ही सगळी यंत्रणा चालवतात त्यांना ट्रेनिंग कोण देत असेल?
याचं उत्तर आहे न्यूपा, म्हणजेच National University of Educational Planning and Administration. हे एक असं विद्यापीठ आहे जे फक्त आणि फक्त एज्युकेशनमधल्या प्लॅनिंग आणि मॅनेजमेंटवर काम करतं. यात रिसर्च करणं, लोकांना ट्रेन करणं आणि मार्गदर्शन करणं हे त्यांचं मुख्य काम. आणि दोन हजार सहामध्ये तर या संस्थेला युनिव्हर्सिटीचा दर्जा मिळाला.
ओके, आता वळूया त्या संस्थेकडे जी आपल्या शिक्षकांना घडवते. कारण हे तर खरं आहे की एक चांगला शिक्षकच चांगले विद्यार्थी घडवू शकतो, नाही का?
ही संस्था आहे एन सी टी ई, म्हणजे National Council for Teacher Education. देशभरातल्या टीचर्स ट्रेनिंग प्रोग्रॅम्सवर नियंत्रण ठेवण्याचं आणि त्यांचा दर्जा टिकवून ठेवण्याचं काम ही संस्था करते. ही एक स्टॅच्युटरी बॉडी आहे, म्हणजे कायद्याने स्थापन झालेली संस्था, जी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये औपचारिकरित्या सुरू झाली.
अच्छा, मग एन सी टी ई नक्की काय करते? तर त्यांचे तीन मुख्य कामं आहेत. पहिलं म्हणजे जे टीचर्स ट्रेनिंग कॉलेजेस असतात त्यांना मान्यता देणं. दुसरं, नवीन कोर्सेस किंवा ट्रेनिंग प्रोग्राम्सना परवानगी देणं. आणि तिसरं, आणि हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, क्वालिटी एज्युकेशनसाठी काय नियम असावेत हे ठरवणं आणि ते पाळले जात आहेत की नाही हे बघणं.
तुम्हाला माहितीये का, आपल्या एज्युकेशन सिस्टमला फक्त देशातूनच नाही तर बाहेरून म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावरूनही मदत मिळते. कोण करतं ही मदत, पाहूया.
ही संस्था आहे युनिसेफ आणि याच्या नावामागे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. बघा, एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये जेव्हा ही संस्था बनली तेव्हा तिचं नाव होतं United Nations International Children's Emergency Fund. नावामध्येच emergency आहे, कारण तेव्हा दुसऱ्या महायुद्धानंतरची ती एक आपत्कालीन परिस्थिती होती. पण नंतर एकोणीसशे त्रेपन्नमध्ये त्यांनी नावातून इमर्जन्सी शब्द काढला आणि नाव झालं युनायटेड नेशन्स चिल्ड्रन्स फंड. या एका बदलामुळे त्यांचं काम कितीतरी पटीने वाढलं आणि व्यापक झालं.
भारतात युनिसेफचं काम खूप जुनं आहे, एकोणीसशे एकोणपन्नासपासून सुरू आहे आणि त्यांच्या कामाचं महत्त्व इतकं आहे की एकोणीसशे पासष्टमध्ये त्यांना शांततेचा नोबल पुरस्कार पण मिळाला. आणि एक गोष्ट जी आपण विसरू शकत नाही ती म्हणजे दोन हजार चौदामध्ये भारताला पोलिओमुक्त घोषित करण्यात आलं आणि यात युनिसेफचा खूप मोठा वाटा होता.
चला, आता सिलेबस आणि पॉलिसीच्या पलीकडे जाऊन त्या संस्थांबद्दल बोलूया जिथे सायंटिफिक रिसर्चचा, वैज्ञानिक संशोधनाचा पाया रचला जातो.
पण आपल्या देशात कटिंग एज सायंटिफिक रिसर्च, त्याची सुरुवात नक्की होते तरी कुठे?
याचं उत्तर आहे Tata Institute of Fundamental Research म्हणजे टी I F R. आणि या संस्थेला एक खूप मोठी ओळख आहे, ती म्हणजे भारताचं National Centre for Atomic Science and Mathematics. विचार करा, किती मोठा सन्मान आहे हा.
या संस्थेची लेगसी तर खरंच खूप मोठी आहे. विचार करा, एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये डॉक्टर होमी भाभांसारख्या दूरदृष्टीच्या माणसाने ही संस्था सुरू केली. Natural sciences, mathematics, computer science या सगळ्यामध्ये फंडामेंटल रिसर्च इथेच होतो. आणि इतकंच नाही, तर याच संस्थेने होमी भाभा सेंटर फॉर सायन्स एज्युकेशन म्हणजे H B C S E पण सुरू केलं, जे इंटरनॅशनल सायन्स ऑलिम्पियाडसाठी भारताचं मेन सेंटर आहे.
तर आपण ह्या सगळ्या संस्था पाहिल्या, पण ह्या सगळ्या मिळून आपल्या शिक्षण व्यवस्थेचं भविष्य कसं घडवत आहेत?
बघा, ही फक्त काही शॉर्ट फॉर्म्स किंवा ॲक्रोनिम्स नाहीत. ही एक एकमेकांमध्ये गुंतलेली, जोडलेली सिस्टम आहे, एक कॉम्प्लेक्स वेब. आणि हे सगळे आहेत ते शिल्पकार जे एकावेळी एका विद्यार्थ्याला घडवतं, संपूर्ण भारताचं भविष्य घडवत आहेत.
मग आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की भविष्याकडे बघताना या शिक्षण शिल्पकारांसमोर पुढचं सगळ्यात मोठं चॅलेंज, सर्वात मोठं आव्हान काय असेल? खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा.